कलियुगाचा शेवट केव्हा आणि कसा असेल? युगचक्र हे परमेश्वराने ठरवलेलं कालचक्र आहे. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग ही चार युगे या सृष्टीच्या पुनःपुन्हा घडणाऱ्या चक्राची पायरी आहेत. या प्रत्येक युगात धर्म, अधर्म, सत्य आणि असत्य यांचा अनुपात बदलत जातो. सत्ययुगात धर्माचे चारही पाय पूर्ण होते: सत्य, तप, दया आणि दान. त्रेतायुगात एक पाय कमी होतो, द्वापरात दोन आणि कलियुगात धर्माचा केवळ एक पाय, सत्य, उरतो. परंतु जसजसे कलियुग पुढे सरकते तसतसे तेही ढासळते आणि शेवटी जेव्हा अधर्म, पाप आणि हिंसा या जगभर पसरतात, तेव्हाच सुरू होते कलियुगाचा शेवट. भागवत पुराण द्वादश स्कंद दुसरा अध्याय यामध्ये कलियुगाच्या शेवटी घडणाऱ्या घटनांचे अतिशय तपशीलवार वर्णन आहे. तसेच विष्णु पुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण आणि अग्निपुराण या ग्रंथांतही त्याचे वर्णन आढळते. भागवत पुराणानुसार कलौ दशगुणम पापम युगांतर कृतम भवेत, म्हणजेच कलियुगातील पाप हे मागील सर्व युगांच्या पापापेक्षा 10 पट अधिक असेल. जगभर लोभ, हिंसा, असत्य, कामवासना आणि अधर्म राज्य करेल. धर्माच्या नावाखाली ढोंग वाढेल. राजे म्हणजे सत्ताधारी स्वतःच्या स्वार्थासाठी प्रजेवर अत्याचार करतील. लोक केवळ धनासाठी सर्व काही करतील. सत्य हे केवळ शब्दात उरेल, आचरणात नाही. भागवत पुराण सांगते, धर्मोह नष्टः सत्यम नष्टम शीलम नष्टम दया नष्टा. लोक दया, लज्जा, नम्रता, सत्य, संयम या सर्व सद्गुणांचा त्याग करतील. संबंध केवळ स्वार्थावर आधारित असतील. पुत्र पालकांचा आदर करणार नाहीत. शिष्य गुरुला प्रश्न विचारतील, पण आदराने नव्हे, अहंकाराने. स्त्रिया आणि पुरुष दोघंही आपापल्या वासनांचे गुलाम होतील. विष्णुपुराण सांगते, अत्युच्छ्वासो वायुः अप्रतिष्ठा भूमिः अंबुना विना वर्षम, म्हणजेच हवामान अनियमित होईल, वारा प्रचंड वेगाने वाहील, पाऊस वेळेवर पडणार नाही, अन्नटंचाई होईल, नद्या आटतील, समुद्रकिनारे कोरडे पडतील, प्रकृतीचा तोल पूर्ण बिघडेल. भूकंप, पूर, दुष्काळ, आग आणि रोग या पंचप्रलयाच्या लाटा जगभर पसरतील. अनेक रोग असे उद्भवतील जे कुणालाही ज्ञात नसतील. लोक आयुष्य टिकवण्यासाठी यंत्रांवर अवलंबून राहतील, पण मनाने अधिक एकाकी होतील. भविष्यपुराणात म्हटले आहे, स्त्रियाश्च कामिनः सर्वे ब्राह्मणाः वेदविहीनकः, म्हणजेच लोक फक्त वासनेचे गुलाम होतील, धर्माचे पालन करणारे लोक नष्ट होतील. ब्राह्मण म्हणजे ज्ञानाचे वाहक, तेही फक्त उदरनिर्वाहासाठी मंत्र म्हणतील. गुरु शिष्य, राजा प्रजा, आई वडील पुत्र या सर्व नात्यांमध्ये केवळ व्यवहार राहील, प्रेम नाही.
कलियुगाच्या शेवटच्या काही वर्षांची अवस्था भागवत पुराण म्हणते, कलियुगस्य च अन्ते नारीणाम रजस्राव वृद्धिः पुरुषाणाम वीर्यनाशः. म्हणजेच शरीर दुर्बल होतील, लोक आयुष्य कमी होतील, शारीरिक सामर्थ्य नष्ट होईल. पृथ्वीवरील सरासरी वय 20-25 वर्षांपर्यंत खाली येईल. अन्न दूषित, पाणी विषारी आणि वायू प्रदूषित असेल. लोक एकमेकांना विश्वास ठेवणार नाहीत. संपूर्ण जगावर निराशा आणि भीतीचे सावट असेल. भविष्य पुराणात एक दृश्य दिलं आहे, राजानो लोभ संपन्ना प्रजाम हंती न संशयः. राजे म्हणजेच सत्ताधारी लोभी होतील. ते प्रजेचा शोषण करतील. न्याय केवळ श्रीमंतांसाठी असेल. गरीब लोकांना जगण्यासाठी चोरी, फसवणूक, गुन्हे याच मार्ग उरतील. पृथ्वीवर धर्मवंत मोजकेच उरतील. ते डोंगरांच्या गुहेत, जंगलात लपून राहतील. तेव्हा येईल भगवान कल्की. जगभर अधर्माचे साम्राज्य स्थापन झालेले असेल. धर्म, सत्य, दया, करुणा हे शब्द केवळ कथांमध्ये उरलेले असतील. प्रत्येक मानव आपला मार्ग विसरलेला असेल. माणूस माणसाचा शत्रू बनलेला असेल. पृथ्वीचे पोट कोरडे, नद्या आटलेल्या, आकाश धुरकट आणि मानवाचे मन पापाच्या जाळ्यात गुंतलेले असेल. अशा वेळी जेव्हा पृथ्वी स्वतः वेदनांनी थरथरू लागेल, तेव्हा ती ब्रह्मदेवासमीप जाऊन विनंती करेल, प्रभू, मी आता अधर्माने भरले आहे. माझ्या अंगावर पापांची जड बोजा बसली आहे. मला विश्रांती दे, मला शुद्ध कर. तेव्हा ब्रह्मदेव तिला सांत्वन देतील आणि म्हणतील, भिवू नकोस भूमाते. जेव्हा धर्माचा लोप होतो आणि अधर्माचा विस्तार होतो, तेव्हा परमेश्वर स्वतः अवतार घेतात. लवकरच श्री विष्णू कल्की अवतार घेतील. तुझ्या अंगावरील साऱ्या अधर्माचा नाश करतील. भागवत पुराण 1.20-18-20 मध्ये स्पष्ट लिहिले आहे, अथ कलियुगांते विष्णुः अंशकलया कल्कीरूपेण शंभलग्रामे विष्णुयशसः कुले जनिष्यते.
म्हणजेच कलियुगाच्या शेवटी भगवान विष्णू आपला अंशावतार कल्की म्हणून शंभल नावाच्या गावात विष्णुयशा नावाच्या धर्मपरायण ब्राह्मणाच्या घरी जन्म घेतील. तेव्हा पृथ्वीवरील काळोख इतका गडद असेल की जेव्हा कल्कींचा जन्म होईल, तेव्हा आकाशात एका तेजोमय नक्षत्राचा उदय होईल. ते नक्षत्र इतकं प्रकाशमान असेल की लोक घाबरतील, हा सूर्य का दुसरा कोणत्या देवतेचा प्रकाश? शंभल हे एक साधं परंतु पुण्यभूमी असलेलं गाव असेल. तेथे अजून काही धर्मात्मा लोक राहतील, जे गंगाजलाने स्नान करतात, वेद वाचतात आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवतात. विष्णुयशा नावाचा ब्राह्मण आणि त्याची पत्नी सुमती हे दोघंही अत्यंत सात्विक, परोपकारी आणि तपस्वी असतील. त्यांच्या आयुष्यात एकच प्रार्थना असेल, हे प्रभू, तुझं नाम आमच्या घरात अवतरू दे. एका दिवशी पौर्णिमेच्या रात्री जेव्हा आकाशात नक्षत्रांची उजळणी होत असेल, तेव्हा त्यांच्या घरात एक दैवी प्रकाश पसरेल.
तो प्रकाश इतका तेजस्वी असेल की आसपासची झाडंही चमकतील आणि त्या दिव्य क्षणी भगवान विष्णू स्वतः कल्की रूपाने अवतरतील. त्या रात्री शंभरच्या प्रत्येक कोपऱ्यात अनोखी गंध पसरेल, चंपक आणि कमळाच्या सुगंधासारखी. गावात असामान्य शांतता असेल आणि जणू काळ काही क्षणांसाठी थांबलेला भासेल. विष्णू यशाच्या घरात जन्मलेलं बाळ, त्याच्या कपाळावर दिव्य तेज असेल, डोळ्यात गहन करुणा, पण दृष्टीत असलेलं सामर्थ्य, जणू लाखो सूर्यांची प्रभा एकवटलेली. त्या क्षणी देवगण, ऋषीमुनी आणि अदृश्य रूपात ब्रह्मदेव, शिव आणि विष्णूंचे दूत आकाशातून पुष्पवृष्टी करतील आणि गंधर्वगण गायतील, जय कल्कीनाथ, धर्मसंस्थापक, अधर्मसंहारक. कल्की बालपणापासूनच अद्वितीय असतील. ते वेद, धनुर्विद्या आणि तत्वज्ञान सहज आत्मसात करतील. अत्यल्प वयात त्यांना ज्ञात होईल की त्यांचा जन्म फक्त एकाच कारणासाठी झाला आहे, अधर्माचा नाश आणि धर्माची पुनर्स्थापना.
त्यांचे गुरु असतील महर्षी परशुराम, ज्यांनी सहस्त्रार्जुनाचा संहार केला होता. तेच आता कल्कींना युद्धविद्या शिकवतील. परशुराम म्हणतील, कल्की, तू विष्णूचा अंश आहेस. या पृथ्वीवरील पाप नष्ट करण्याची वेळ आली आहे. हे घे देवदत्त नावाचा घोडा आणि ही चक्रासारखी तेजस्वी तलवार. देवदत्त घोडा ब्रह्मलोकातून अवतरलेला. त्याच्या टापांमधून अग्निज्वाला फुटत, त्याच्या धावण्याने पर्वत हादरतात. कल्की त्याच्यावर आरूढ होताच जणू आकाश कंपन होते. लोक त्या दृश्याने थरथर कापतात. एक तेजस्वी योद्धा पांढऱ्या घोड्यावर आरूढ, हातात चमकणारी तलवार आणि कपाळावर तेजाचा सूर्य. कल्की प्रथम म्लेच्छ देशांवर आक्रमण करतील, जे लोक पाप, अन्याय आणि हिंसेचे केंद्र झालेले असतील. तेथे ते राक्षस, पाखंडी, दुष्ट आणि धर्मद्रोहींचा नाश करतील. तलवार उगारताच अग्निज्वाळा उठतील. त्यांच्या श्वासाने पर्वतांचे धोंडे विखुरतील आणि त्यांच्या नजरेने अधर्मी थरथर कापतील. भागवत पुराण सांगते, अधर्मम विनाश्य धर्मम स्थापयिष्यति कल्कीही. म्हणजेच कल्की सर्व अधर्म्यांचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना करतील. कल्कींच्या युद्धानंतर पृथ्वी हळूहळू शांत होईल, वातावरण शुद्ध होईल, नद्या पुन्हा वाहू लागतील, वृक्ष फुलू लागतील आणि पाऊस वेळेवर येईल. लोक पुन्हा वेद, तप आणि दया याकडे वळतील. तेव्हा भूमाता पुन्हा प्रसन्न होईल आणि म्हणेल, हे प्रभू, तुझ्या कृपेने माझं गर्भशुद्धीकरण झालं, आता मी पुन्हा सत्ययुगासाठी तयार आहे. कल्की लोकांना सत्य, तप आणि दया या शिकवतील. त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोक पुन्हा ईश्वरभक्त बनतील. ते राजांना न्यायप्रिय बनवतील, समाजात समानता आणतील. अखेर जेव्हा पृथ्वी पूर्ण शुद्ध होईल, तेव्हा कल्की हिमालयाच्या दिशेने निघतील. तेथे ते तप करून अदृश्य होतील आणि त्यानंतर सुरू होईल नवीन सत्ययुगाचा उदय.
या प्रकारे कल्की अवतार केवळ एका युद्धाचा प्रतीक नाही, तर तो मानवतेच्या पुनर्जन्माचा दैवी क्षण आहे, जिथे अधर्म संपतो आणि सत्याचा सूर्य पुन्हा उगवतो.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.